नमस्कार, खरे सांगेनमध्ये मी श्रीरंग खरे सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या एका निकालातील खऱ्या बाबी तुमच्यासमोर मांडणार आहे. ॲट्रॉसिटी कायदा हा भारतातील एक महत्त्वाचा कायदा आहे. 1989मध्ये हा कायदा लागू करण्यात आला. दलित आणि आदिवासी समाजाला संरक्षण देण्यासाठी हा कायदा आणण्यात आलेला होता. मात्र गेल्या काही वर्षात या कायद्याचा गैरवापर होत असल्याच्या अनेक तक्रारी केल्या जात होत्या. सर्वोच्च न्यायालयाने याची दखल घेत एक महत्त्वाचा आदेश दिला होता. त्या आदेशाबाबत आपण नंतर पाहूया. मात्र शुक्रवारी पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयानं ॲट्रॉसिटीचा आरोप असलेल्या पत्रकारानं दाखल केलेल्या अटकपूर्व जामिनासाठीच्या प्रकरणात एक आदेश दिलाय. ॲट्रॉसिटी कायदा कधी लागू शकतो आणि कधी नाही याबाबत यातून अधिक स्पष्टता येण्यास मदत होईल असं वाटतंय. शिवाय या आदेशाचा यासारख्या इतर प्रकरणांवर देखील परिणाम होण्याची शक्यता आहे. हा आदेश काय आहे ते आपण पहिले पाहूया. शाजन स्कारिया हे एका मल्याळी ऑनलाईन न्यूज चॅनलचे संपादक आहेत. त्यांच्यावर केरळमधल्या एका आमदारानं ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला होता. माफिया डॉन म्हटल्याचा राग आल्यानं PV Sreenijan यांनी हा गुन्हा दाखल केला होता. श्रीनिजन हे अनुसूचित जातीचे आहेत. शाजन यांना अटकपूर्व जामीन नाकारण्यात आल्यानं ते सर्वोच्च न्यायालयात आले होते. या खटल्यामध्ये आदेश देताना न्यायालयाने म्हटलंय की अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीचा हेतुपुरस्पर अपमान किंवा धमकी ही जातीय अवमान नसतो. शाजन यांनी एक व्हिडिओ पब्लिश केला, त्यातून त्यांनी एकट्या श्रीनिजन यांच्यावर टीका केली होती. त्यांनी संपूर्ण अनुसूचित जाती जमातीचा अवमान होईल अशी टीका केल्याचं सकृत दर्शनी अजिबात दिसत नाही असं न्यायालयाचं म्हणणं आहे. न्यायालयाने पुढे असंही म्हटलंय की 1989च्या कायद्यामध्ये सुस्पष्टपणे नमूद केलेल्या कायद्याचा भंग झाल्यास ॲट्रॉसिटी कायदा लागू होऊ शकतो. अस्पृश्यता, मागासलेपणा, विटाळ अशा गैरप्रथांचा प्रसार करणारे जेव्हा अपमान करतात किंवा धमक्या देतात तेव्हा ॲट्रॉसिटी कायदा लागू होऊ शकतो असं देखील न्यायालयाचं म्हणणं आहे. शाजन यांनी श्रीनिजन यांच्यासाठी माफिया डॉन हे शब्द वापरले तर त्यासाठी फारतर त्यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा खटला दाखल केला जाऊ शकतो असे न्यायमूर्ती JB Pardiwala आणि मनोज मिश्रा यांच्या खंडपीठाचं म्हणणं आहे. हे झालं सध्याचं प्रकरण. आता आपण 2018 साली सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आदेश काय होता ते पाहूया. तेव्हा न्यायालयानं आपल्या आदेशात ॲट्रॉसिटी कायद्याचा गैरवापर होत असल्याचं म्हटलेलं होतं. न्यायालयानं दिलेल्या आदेशातील ठळक मुद्दे खालीलप्रमाणे. ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला तर संशयितास सरसकट अटक करू नये. या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर 7 दिवसात प्राथमिक चौकशीची प्रक्रिया पूर्ण व्हावी. चौकशी सुरू असताना संबंधित व्यक्तीला अटक करणं अनिवार्य नाही. आरोपी सरकारी नोकर असल्यास वरिष्ठांची लेखी परवानगी मिळाल्याशिवाय त्याला अटक करू नये. आरोपी सर्वसामान्य नागरिक असेल तर पोलीस अधीक्षकांची लेखी परवानगी मिळाल्याशिवाय त्याला अटक करू नये. गुन्हा नोंदवण्यामागे वाईट हेतू किंवा बदनामीचा प्रयत्न असेल तर न्यायदंडाधिकाऱ्यांनी अटकपूर्व जामीन दिला पाहिजे.
मूलभूत हक्कांची पायमल्ली झाल्याचं लक्षात आल्यास न्यायालयानं बघ्याची भूमिका घेऊ नये. ॲट्रॉसिटी कायद्यामुळे समाजात जातीयवाद वाढू नये असं न्यायालयानं आपल्या आदेशात म्हटलेलं होतं. या निमित्तानं दर्शकांना एक प्रश्न विचारावासा वाटतो. ॲट्रॉसिटीचा गैरवापर झाल्याचं एखादं प्रकरण तुमच्या निदर्शनास आलेलं आहे का? अनुसूचित जाती जमातीच्या दुर्बल घटकांना न्याय मिळावा आणि ॲट्रॉसिटीचा गैरवापर करणाऱ्यांना जरब बसावी यासाठी काय करणं गरजेचं आहे? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा, कारण आपल्या प्रतिक्रिया आमच्यासाठी बहुमूल्य आहेत. ताज्या घडामोडी आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आम्हाला सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो करा. व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी तो शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.